नमस्कार मित्रांनो मित्रांनो राज्यातील बांधकाम कामगार बांधवांसाठी राज्य शासनाच्या माध्यमातून अनेक महत्त्वपूर्ण योजना राबवत असतात. आता या योजना कोणत्या आहेत? बऱ्याचशा बांधकाम कामगार बांधवांना या योजनेची माहिती नाही. या योजनेसाठी लागणारे कागदपत्र कोणते आणि योजना मिळवण्यासाठी जी प्रक्रिया आहे अर्ज करण्याची, ही प्रक्रिया कशी आहे, याबाबतची सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, योजना सर्व व्यवस्थित समजून घ्या आणि योजनेचा लाभ मिळवा. चला तर मग आजच्या महत्त्वपूर्ण व्हिडिओला सुरुवात करूया. बांधकाम कामगार योजना नंबर एक आहे सामाजिक सुरक्षा. जर बांधकाम कामगाराचा पहिला विवाह होत असेल तर राज्य सरकार थेट तीस हजार रुपयाची मदत करत असते. याशिवाय मध्यान्ह भोजन योजनेत कुटुंबाच्या पोषणासाठी राज्य सरकार या बांधकाम कामगार बांधवांना मदत करत असते. नंबर दोन आहे प्रधानमंत्री श्रम योगी मानधन योजना. थोडा मासिक हप्ता भरला की कामगारांना वृद्धापकाळात दरमहा पेन्शन मिळते. नंबर तीन आहे प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा योजना. कमी प्रीमियममध्ये कामगारांचे जीवन सुरक्षित केलं जातं. अपघाती मृत्यू झाल्यास कुटुंबाला आर्थिक आधार मिळतो. ही योजना बांधकाम कामगार बांधवांसाठी सुरू असते. नंबर तीन आहे प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा योजना. कमी प्रीमियममध्ये कामगारांचे जीवन सुरक्षित केलं जातं. अपघाती मृत्यू झाल्यास कुटुंबाला आर्थिक आधार मिळतो. ही योजना बांधकाम कामगार बांधवांसाठी सुरू असते. नंबर पाच आहे पूर्व शिक्षण ओळख प्रशिक्षण योजना. पूर्व शिक्षण ओळख प्रशिक्षण योजनेअंतर्गत कामगार व त्याच्या मुलांना प्रशिक्षण दिलं जातं, ज्यामुळे पुढच्या नोकरीच्या संधी या वाढत असतात. आता आपण शैक्षणिक योजना बघूया. नोंदणीकृत कामगारांच्या पहिल्या दोन मुलांसाठी शाळा शिकताना शिष्यवृत्ती मिळते. इयत्ता पहिली ते सातवी वर्षासाठी अडीच हजार रुपये आणि इयत्ता आठवी ते दहावी साठी पाच हजार रुपये इतकं शिष्यवृत्ती बांधकाम कामगार बांधवांच्या मुलांना या योजनेअंतर्गत मिळत असतात. शैक्षणिक योजना नंबर दोन, जर विद्यार्थी दहावी ते बारावी मध्ये पन्नास टक्के अधिक गुण मिळवले तर दहा हजार रुपये प्रोत्साहन मिळतं आणि अकरावी बारावी शिकतानाही दरवर्षी दहा हजार रुपयाची शिष्यवृत्ती बांधकाम कामगार जे बांधव आहेत त्यांच्या मुलांना या योजनेअंतर्गत हा लाभ दिला जातो. शैक्षणिक योजना नंबर तीन, पदवी अभ्यासक्रमासाठी दरवर्षी वीस हजार रुपये मिळतात. हे कामगारांच्या पत्नीला देखील लागू केलं आहे. म्हणजेच कामगारांची पत्नी जर पदवी अभ्यासक्रमाला शिकत असेल तर या योजनेअंतर्गत जो लाभ मिळतो दरवर्षी वीस हजार रुपये, हे त्यांच्या पत्नीला देखील या योजनेअंतर्गत लाभ दिला जाईल.
शैक्षणिक योजना नंबर चार, वैद्यकीय पदवी शिकणाऱ्या दरवर्षी एक लाख रुपये मिळतात. तसेच अभियांत्रिकी पदविकेसाठी दरवर्षी साठ हजार रुपये दिले जाते. आणि ही योजना जी आहे बांधकाम कामगार बांधव यांची पत्नी जर या अभ्यासक्रमामध्ये जर शिकत असेल तर त्यांना देखील या योजनेचा लाभ दिला जातो. आता आपण शासनमान्य अभ्यासक्रमानुसार बांधकाम कामगार बांधवांच्या पाल्यांना जे लाभ दिला जातो तो आपण आपल्या स्क्रीनवरती या ठिकाणी तुम्ही बघत आहात. शासनमान्य पदविका असेल तर दरवर्षी पंचवीस हजार रुपये दिले जातात. तसेच शासनमान्य पदवीसाठी दरवर्षी पंचवीस हजार रुपये दिले जातात. जे बांधकाम कामगार बांधव आहेत यांचे आरोग्य निरोगी राहावा म्हणून त्यांना आरोग्याच्या अनेक सुविधा महामंडळामार्फत दिल्या जातात. यामध्ये तुम्ही बघू शकता, आरोग्य तपासणी व प्रसूती सर्व नोंदणीकृत कामगारांना नियमित आरोग्य तपासणी सुविधा दिली जाते. बाळंतपणासाठी नैसर्गिक प्रसूतीसाठी पंधरा हजार रुपये आणि शस्त्रक्रियेसाठी वीस हजार रुपये या महामंडळाअंतर्गत जे नोंदणीकृत बांधकाम कामगार बांधव आहेत यांना लाभ दिला जातो. गंभीर आजार आणि कुटुंब नियोजन. गंभीर आजारावर कामगार आणि त्याच्या कुटुंबाला एक लाख रुपयाची आर्थिक मदत दिली जाते. जर एका मुलीच्या जन्मानंतर कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया केली तर त्या मुलीच्या नावावर अठरा वर्षासाठी एक लाख रुपयाची मुदत ठेव केली जाते. ही सर्व सुविधा नोंदणीकृत बांधकाम कामगार बांधवांना महामंडळाच्या माध्यमातून दिली जाते आणि ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तरपणे जाणून घेत आहोत. बांधकाम कामगार बांधवाला अपंगत्व व जन आरोग्य योजना. कामगाराला पंच्याहत्तर टक्के किंवा कायमचे अपंगत्व आल्यास दोन लाखाची नुकसान भरपाई दिली जाते. याशिवाय महात्मा फुले जन आरोग्य योजनेत या बांधवांना मोफत उपचारही दिले जातात. अशा आरोग्याच्या सुविधा देखील महामंडळाच्या माध्यमातून आपल्या नोंदणीकृत बांधकाम कामगार जे बांधव आहेत त्यांच्यासाठी देत असतात. मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आपण आता बांधकाम कामगार बांधवांसाठी ज्या योजना आहेत त्या योजनेची माहिती एक एक करून बघत आहोत आणि व्हिडिओच्या शेवटी मी कागदपत्र सांगितले आहेत, त्यानंतर अर्ज प्रक्रिया सांगितलेली आहे, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही बघत चला. आर्थिक लाभाच्या व मृत्यूच्या योजना. जर कामगाराचा अपघाती मृत्यू झाला तर कायदेशीर जे वारस आहेत त्या वारसाला पाच लाख रुपये आर्थिक मदत मिळते. तसेच नैसर्गिक मृत्यू झाला तरी दोन लाख रुपये कायदेशीर जे वारस आहेत त्यांना दिले जाते आणि अंत्यविधीसाठी दहा हजार रुपये कुटुंबाला या योजनेच्या माध्यमातून दिले जाते.
वृद्धापकाळ लाभ योजना. मृत्यू कामगाराच्या पत्नीला किंवा पतीला दरवर्षी चोवीस हजार रुपये दिले जातात आणि हे चोवीस हजार रुपये पाच वर्षाकरिता यांना दिले जातात. म्हणजेच जर एखादा कामगार पुरुष असेल तर त्याच्या मृत्यूनंतर पत्नीला चोवीस हजार रुपये पाच वर्षाकरिता दिले जातात. जर एखादा कामगार महिला असेल आणि त्यांचा मृत्यू झाला जर असेल तर त्यांच्या पतीला चोवीस हजार रुपये पाच वर्षाकरिता या योजनेच्या माध्यमातून दिले जातात. गृहकर्ज व्याज सवलत योजना. बांधकाम कामगारांना गृहकर्जावर सहा लाख पर्यंत व्याजाची सवलत दिली जाते किंवा दोन लाख रुपयाची आर्थिक मदत डायरेक्ट बांधकाम कामगार बांधवांना या योजनेअंतर्गत दिली जाते. म्हणजे तुम्ही जर एखादं घर घेतलेलं असेल आणि त्यावरती जो व्याज आहे सहा लाख रुपयेपर्यंत व्याज हे महामंडळ देत असतं किंवा दोन लाखाची आर्थिक मदत तुम्हाला या योजनेअंतर्गत दिले जाते. म्हणजेच घराच्या देखील योजनेमध्ये तुम्हाला महामंडळ मोठ्या प्रमाणात आर्थिक मदत करत असते. अर्ज कसा व कुठे करायचा? सर्व योजना फक्त नोंदणीकृत बांधकाम कामगारांसाठीच लागू आहेत. तुम्ही अर्ज बांधकाम कामगार महामंडळाची जी वेबसाईट आहे ती वेबसाईट आपल्या स्क्रीनवरती या ठिकाणी तुम्हाला दिसत आहे. या वेबसाईटवरती जाऊन तुम्ही स्वतः तुमच्या मोबाईलमध्ये ऑनलाईन अर्ज करू शकता. जर नसेल जमत तर जवळच्या सी एस सी किंवा सेतू केंद्रात जाऊन तुम्ही ऑनलाईन अर्ज करू शकता. ही योजना जी आहे ही योजना ऑफलाईन नाही, ऑनलाईनच आहे. तुमचे सर्व अर्ज, सर्व डेटा हा ऑनलाईन भरला जातो. त्यामुळे या ज्या काही योजना आहेत या योजनेसाठी तुम्हाला ऑनलाईनच अर्ज करावा लागणार आहे. आता ऑनलाईन अर्ज करताना जे महत्त्वाचे कागदपत्र लागणार आहेत ते आपण पुढे बघणार आहोत. सर्व कागदपत्र तयार ठेवा, योजना अर्ज ऑनलाईन भरा. आता आपण या सर्व योजनेसाठी जे कागदपत्र लागणार आहेत ते कागदपत्र बघत आहोत. नंबर एक आहे वयाचा पुरावा. नंबर दोन ओळखपत्र, यामध्ये आहे आधार कार्ड, मतदान कार्ड. नंबर तीन आहे पत्ता पुरावा म्हणजेच रहिवासी दाखला, राशन कार्ड. नंबर चार आहे अतिशय महत्त्वाचं हे कागद आहे आणि ह्या कागदाशिवाय तुम्हाला ही योजनेचा लाभ मिळणार नाही. नव्वद दिवसाचं बांधकाम कामाचे प्रमाणपत्र. मित्रांनो, हे जे प्रमाणपत्र आहे हे प्रमाणपत्र तुम्हाला ग्रामसेवककडून मिळेल किंवा एखादा जो गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर असतो, ठेकेदार, त्यांच्याकडून तुम्हाला हे प्रमाणपत्र मिळेल. या प्रमाणपत्राशिवाय तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार नाही. नंबर पाच आहे पासपोर्ट साईजचे फोटो. नंतर आहे नोंदणी फी फक्त एक रुपया. या सर्व योजनेसाठी शासनाने निश्चित केलेली जी फी आहे ती एक. मित्रांनो, अशा प्रकारे आपण बांधकाम कामगार बांधवांसाठी बांधकाम कामगार मंडळामार्फत ज्या योजना सुरू असतात त्याची सविस्तर माहिती या व्हिडिओ पाहिली आहे. जर ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर हा व्हिडिओ आपल्या जास्तीत जास्त बांधकाम कामगार बांधवांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांनाही या महत्त्वाच्या योजनेचा लाभ घेता येईल. व्हिडिओला लाईक करा, आपल्या प्रतिक्रिया खाली कमेंटमध्ये जरूर कळवा आणि अशा महत्त्वाच्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच नव्या माहितीसह पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.